तर नमस्कार मित्रांनो, हॉटेलवरून जे आहोत आपण निघालेलो 12:30 वाजता आणि आता 12:30, 1 वाजला, सॉरी 1:30 वाजलेत. ऑलमोस्ट आपल्याला 1 तास लागला जम्मूच्या आतमधून बाहेर निघायला. ओके, आणि आता सगळेजण प्रॉपर आपला जो आहे लाईनअप आहे, सगळे चाललेत मस्तपैकी. आणि असा काही व्ह्यू, आपला जो समोरचा पॅच आहे हा पूर्ण इकडे लँडस्लाईडवाला पॅच आहे. त्याच्यानंतर आपली ही एक इथे गाडी आहे, अजून पुढे पॅच अजून पुढे आहेत. हा इथे डायव्हर्जन जे आहेत, डायव्हर्जन आपल्याला पाहायला भेटतात आहे भरपूर ठिकाणी, कारण लँडस्लाईड झाली आहे खूप जागेवरती. ही अशी काही लँडस्लाईड झाली आहे रोडवरतीच. तर आपल्याला आता हाच रूट फॉलो करायचा आहे. एवढा मस्त ब्रिज आहे ना हा मित्रांनो. थोडंसं मला कॅमेरा चालू करायला लेट झालं. ब्रिज खतरनाक एकदम हाईटवर होता. त्याचप्रकारे आपले 2 रायडर आपल्या पुढे आहेत, बाकी सर्व पुढे गेलेत. ॲक्च्युली आम्ही जो आपला डॉमिनारवाला आहे तो लीड करतोय. श्रीनगर अजून 230 किलोमीटर राहिलेला आहे. I don't know आता एवढा कसं होईल, बट आपल्याला थोडं स्पीडअप करायला लागणार आहे.
स्पीडअप नाही केलं तर आपण पोहोचणार नाही, हा प्रॉब्लेम आहे. फायनली जो टोल प्लाझा आलेला आहे, आपण टोल प्लाझावरती आलेलो आहोत. टोल प्लाझापासून आता पुढे निघालोय आपण. एवढी सिक्युरिटी आहे इकडे, एवढी सिक्युरिटी, प्रत्येक आर्मीवाल्याच्या हातामध्ये मिनिमम AK-47 आहेच आहे. एक्स्ट्रा गन असेल ती वेगळी, बट AK-47 minimum आहेच त्यांच्याकडे. हा असा काही व्ह्यू जम्मूतला. आता आपण चाललो श्रीनगरला. आपण आलो आहोत T4 या नावाच्या टनलमध्ये. ऑलरेडी 3 टनल जे आहेत ते गेले मागे. ही सगळ्यात मोठा टनल आहे T4, जेवढा आता जोपर्यंत मला मागच्या 3 टनलपेक्षा. सो आपण कॅमेरा चालू करून रेकॉर्ड करतोय की किती मोठा आहे नक्की. पुढे ब्लाइंड स्पॉट आहे म्हणून स्लो केली आता. ओ नाईस, खूप मोठ ही. आता बघा अजून किती टनल लागतील मला आयडिया नाही आहे, बट टनल मस्त मस्त आहेत. एवढं भयानक ट्रॅफिक आहे ना इकडे ट्रकचं, म्हणजे ट्रक कमीत कमी आत्तापर्यंत मी मागून आलो तर एक 50 एक ट्रक लाईनीत उभे आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर परत म्हणजे भरपूर ट्रकचं हे होतं की थांबवून ठेवलं, जागोजागेवरती थांबवून ठेवलेत, कारण की लँडस्लाईड जी आहे ती झालेली आहे. आता पहिले या ब्रेजाच्या पुढे काढू. आजूबाजूला बघा, इथं ना हिरवळ तर आहेच आहे, पण गरम जे आहे आपल्यापेक्षा जास्त होतं इकडे. खूप जास्त हीट आहे इकडे, खूप जास्त. मला वाटलेलं थंडी असेल इकडे, पण नाही, इकडे इतकं गरम होतं, इतकं गरम होतं आहे, खूप जास्त गरम होतं इकडे. आणि J&K मध्ये जागोजागेवरती एवढी सिक्युरिटी आहे की मी नाही कॅमेरा चालू करत आहे तिथे, काही सिक्युरिटी रिझन्समुळे, पण खूप तगडी सिक्युरिटी आहे.
आता समोर एक ब्रिज आला, का फाडू ब्रिज आहे, खूप मस्त आहे इकडचा वेदर. त्याच्यानंतर लँडस्लाईड पण, लँडस्लाईड बोलतो, जे लँडस्केप आहेत ना ते पण मस्त आहे. अजून आपल्याला जवळजवळ 210 किलोमीटर असेल जायचं आहे अजून. आणि ऑलरेडी आपल्याकडे पुढे वेदर मला वाटतं खराब झालेला आहे. पुढे मला सगळं ब्लॅक ब्लॅक दिसतंय. बघू पुढचा वेदर कसा काय आहे. लँडस्लाईडचा जो पार्ट होता तो आता आम्ही करून आलेलो आहे. पाऊस आल्यामुळे जरा मी कॅमेरा काढून ठेवलेला, बट बाईकची हालत बघा, शूज बघा, पण पूर्ण बाईक जी आहे चिखलानी हे झालेली आहे, पूर्ण चिखलानी हे झालेलं आहे पूर्ण. लँडस्लाईड इकडे मागे होती, बट आर्मीचा प्रेझेन्स आणि सगळं कामं चालू आहे. हा व्ह्यू, एक साईडचा पूर्ण रोड गेला डायरेक्ट. तर लँडस्लाईडचा जो पार्ट होता ना तो आपण कॅमेरा वगैरे सर्व काढून ठेवलेला आपण. लँडस्लाईडच्या पाटामध्ये पाऊस होत होता. लँडस्लाईड एवढी होती की एक साईडचा जो रोड आहे ना तो पूर्ण गेलेला. आम्ही लँडस्लाईड क्रॉस केली, हिमांशू मी आम्ही पहिले क्रॉस केली, बाकीचे पण हळूहळू आले. BROसाठी हेडसॉप खूप खूप म्हणजे खूप हे होतं. इकडे जे आहे धूळ आहे जास्त. वायझर माझा, ओ शिट फक, वायझर मी घाण करून घेतला हाताने माझा. आता जे आहेत सर्व आपल्याला हिमांशू बोलला की टर्न्स लागतील सर्व, म्हणजे शार्प टर्न्स आहेत, तर we should slow and focus on the road, not on the views. Okay चलो, थोड्या वेळानंतर परत अपडेट देतो. हां, एक राहिला आमचा अजून 181 किलोमीटर जे आहे ते रिमेनिंग आहेत. ब्रो लँडस्लाईड बघा काय घाणेरडी झालेली आहे, वरतून डायरेक्ट डोंगर कोसळलाय खाली, डायरेक्ट डोंगर खाली कोसळलाय. जरा हे बंद केलं मी वायझर. खूप जास्त धूळ आहे, खूप जास्त धूळ आहे.
हा बघा, हा डोंगर बघा, डायरेक्ट मोठ्या मोठ्या दगडी हे झालाय, खाली आल्या डायरेक्ट मोठ्या मोठ्या दगडी. फायनली आम्ही श्रीनगरच्या दिशेने वाटचाल करताना थोडंसं जरा पुढे लँडस्लाईड झालेली आहे मोठा, तुम्ही बघू शकता. केवढा मोठे दगड पडलेले बघितले का, जेसीबीने हटवलेत. खतरनाक खतरनाक. हे बघा, अर्धाच्या अर्धा डोंगरच आलाय खाली. I think so आपण एक मिनटं, नॅशनल हायवे चेनानीमध्ये, चेनानी टनलमध्ये आलेलो आहे फायनली आपण. भाई साहब काय व्ह्यू आहे टनलचा. आता आवाज येईल तुम्हाला प्रॉपर. काय खतरनाक व्ह्यू आहे. ओव्हरटेकिंग नाही करू शकत आपण आतमध्ये. फुल फुल बेस्ट आहे, फुल बेस्ट. आता तुम्हाला मी जेव्हा आपला टनल एंड होईल त्या एंडवरती दाखवतो. भाई I don't know किती मोठी टनल होती, पण आत्ता आपण एक्झिट झालो आहे टनलमधून. खूप मोठी टनल होती चेनानी. बाहेरचा व्ह्यू काय भारी आता इथून, बेस्ट. भाई साहब समोरचा व्ह्यू बघा तुम्ही, काय खतरनाक आहे. जरा मी अँगल सेट करतो परत एकदा. ती नदी बघा भाई, तुम्हाला दिसतं की नाही? खूप खूप खतरनाक व्ह्यू आहे नदीचा पण. आणि समोर पण बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी लँडस्लाईड झालेली आहे. हे तर खूप कमी आहे, काही काही ठिकाणी इतकी इतकी लँडस्लाईड झालेली आहे की 2-2 3-3 JCB plus BROची team, JCB वाले BROची टीम सर्व काम करत आहे. इतकं इतकं खतरनाक सीन आहे.
खूप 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 खतरनाक आहे. आणि जो ह्याच्यावाला पॅच होता लँडस्लाईडचा आपण, तो नशिबाने आपण आपला कव्हर झाला. आणि आपली अजून एक 5 जणांची टीम होती, ती तिला क्रॉस नाही करता आला, त्यांना अडवलं पोलिसांनी. I know तुम्हाला हवेचा आवाज येत असेल कारण की मी वायझर जो आहे तो ओपन ठेवलेला आहे. त्याचं कारण असं की भाई माझा वायझर जो आहे तो घाण झाला थोडासा. आता मी आहे सगळ्यात लास्टला, बुलेटवाला आहे पुढे माझा, एनफिल्डवाला. कॅच करू आपण आणि परत तुम्हाला मी अपडेट देतो थोड्याच वेळात. आपण अशा स्ट्रक्चरमध्ये घुसलोय ना जिथे लँडस्लाईड झाल्यावरती रोड क्लोज होऊ नये म्हणून हे स्ट्रक्चर बनवलं जातं. तर अशा ठिकाणी आहोत आपण. ओके, तर खूप मस्त आहे, पण मी पहिल्यांदाच बघतोय. ऑब्विसली आतापर्यंत मी फक्त यूट्यूबवर बघत होतो आणि आज पहिल्यांदा असं बघतोय. जरा ओव्हरटेक करणं थोडं रिस्की होतं इथे. बाकी बाहेरचा व्ह्यू ऑलमोस्ट सगळ्या रोडवरती लँडस्लाईड झालेली ऑलमोस्ट. हा ब्रिज बघा काय मस्त आहे. आता येतोय का? माझ्या हेल्मेटमध्ये हवा कशी काय घुसते? हेल्मेटमध्ये हवा घुसते माझ्याकडून तरी. खालचा व्ह्यू बघा यार काय मस्त आहे. खूप खूप छान व्ह्यू आहे. ब्रिज पर एक चेनानी टनल आपण जी क्रॉस केली तिचा बेस्ट एक्सपिरियन्स होता. खाली नदी वगैरे काय मस्त मस्त आहे. आपण आरामात आरामात चाललो आहोत. परत पुढे काय नवीन दिसलं का तुम्हाला दाखवतो. समोरचा व्ह्यू बघा, आई शपथ, डायरेक्ट पाण्यासारख्या दगडी वाहत आल्यात खाली या साईडून.
खूप मोठे मोठे डोंगर आहेत, खूप मोठे मोठे. पाण्याला पण फ्लो एवढा खतरनाक आहे ना खाली, खूप मस्त मस्त आहे. बाहेर आपण आजूबाजूला जर दगड बघतात ना तर घाबरून जाशाल, एवढे मोठे मोठे दगड वरून खाली पडलेत. ही जी माती वगैरे आली आहे ना, ही सगळी वरून आलेली आहे. रोड क्लिअर केलेत त्यांनी. एवढा भारी व्ह्यू आहे ना. इकडे जायचंय, त्या साईडला जे दिसतंय ना त्या साईडला जायचंय. पूर्ण असा टर्न आहे आणि मधी एक दोन डोंगरांना जोडण्यासाठी एक पूल बनवला आहे. ओके, आता आपण या पुलावरती आहोत. हे दोन डोंगर जे आहेत ते एकत्र होतात इथे. खतरनाक व्ह्यू आहे. चलो आगे. आता ऍक्च्युली दोन्ही साईडून गाड्या येतात आहे, त्याच्यामुळे जरा धबधबा बघा यार काय मोठा आहे. रोड जो आहे परत खराब झालेला आहे आपला. भाई साहब रे, रोड जो आहे तो ओके ओके आहे. सीनिक पण तितकाच आहे आणि डेंजरस पण तितकाच आहे, कारण की या साईडला डायरेक्ट दरी आहे. इथे खाली आहे ना, इथे खाली घोड्यांचं मैदान आहे आणि खाली माणसं पण आहेत, घोडे पण आहेत. बाकी असा काही व्ह्यू आजूबाजूचा हा जो पूर्ण आहे स्ट्रेच आपला पूर्ण. घरं बघा तुम्ही, घरं काय मस्त आहेत. जरा लेन्स पुसतो थोडीशी. व्ह्यू बघा यार, काय भारी व्ह्यू आहे. थोडा आता जरा एक आमचे रायडर यायची वाट बघतोय, बाकीचा मस्तपैकी आले का मग निघू. एवढा मस्त ब्रिज आहे ना, बघा यार काय मस्त ब्रिज आहे. आता थोडा हवेचा आवाज येत असेल पण आता थोडा ऍडजस्ट करा. बघ मस्त मस्त बोलता बोलता ब्रिजला खड्डा होता, नशीब गाडी हे नाही झाली. हा इकडचा व्ह्यू बघा यार काय मस्त आहे. डोंगर डोंगरावरती डोंगर डोंगरावरती मस्तपैकी ढग आलेत. आणि जसं आम्ही एंटर केलं एक इथे हवेमध्ये जे थंडीचं प्रमाण आहे ते वाढलं इकडे. खूप खूप जास्त असं म्हणजे थंडीचं हवा जी आहे ना खूप थंड आहे. आता आपल्याकडे एक इथे आहे, बाकीचे पुढे चाललेत रायडर आपले सर्व. चलो कॅमेरा बंद करतो, परत नवीन काय दिसलं ना का तुम्हाला दाखवतो मी. कुठला तरी टनलमध्ये आलोय आपण, शुअर नाही मी, बट टनलच्या आतमधलं तापमान थंड आहे. मी वायझर उघडलाय म्हणून मे बी तुम्हाला आवाज हा एवढा प्रॉपर येणार नाही, बट आतमध्ये एकदम मस्त थंड वातावरण आहे. टनलच्या आतमध्ये 100 टच झाली आपली. आता जरा स्लो करू. बेस्ट बेस्ट टनल आहे. टनल क्रॉस करून बाहेर आलोय, बापरे.
जम्मूमध्ये आपलं J&Kचीच होती गाडी, पण बाहेर बघा यार काय भारी व्ह्यू आहे, मस्त मस्त. इकडे सुप्रतीक मस्त.